नमस्कार मंडळी, उन्हाळा म्हटलं की काहीतरी थंड खावंसं किंवा प्यावंसं वाटतं. मग चला तर मग आज आपण थंडगार अशी सोलकढी बनवूया. इथे एका वाटीमध्ये मी आमसूल घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून ते आपल्याला भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेले ओल्या नारळाचे तुकडे घालायचे आहेत. आता त्यामध्ये तीन ते चार पाकळ्या लसूण घालूयात. त्यानंतर त्यामध्ये दोन आल्याचे तुकडे घालायचे आहेत. कमी तिखट अशा दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. जास्त तिखट असेल तर तुम्ही एक मिरचीही घालू शकता. त्यानंतर इथे रंगासाठी दोन तुकडे बीट घातला आहे. त्याचमध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता बारीक झालेल्या मिश्रणामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत झाकण लावून आपल्याला हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. आता बारीक झालेलं मिश्रण चाळणीवर किंवा एका सुती कापडावर ओतून त्यातलं आपल्याला नारळाचे दूध काढून घ्यायचं आहे आणि जो राहिलेला चोथा आहे तो परत आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये परत थोडेसे पाणी घालून आपल्याला परत ते मिक्सरला फिरवून त्यातलं दूध काढून घ्यायचं आहे. आता तयार दुधामध्ये आपल्याला एक चमचा साखर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे व जे आपण भिजत आमसूल ठेवलं होतं त्याचं आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. तुम्ही यामध्ये बर्फाचे गोळेही घालू शकता. तर अशा प्रकारे तयार होईल थंडगार अशी मालवणी सोलकढी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.